ओके, साधारण दोन किलोमीटरचं ट्रेकिंग झालेलं आहे. दळवी साहेब सोबत आहेत. कसं वाटतंय? छान ना? चला, मस्तपैकी स्वच्छ हवा, स्वच्छ वातावरण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम शांत, दुनियादारीपासून दूर, दगदगीच्या जीवनापासून एक रविवार आपल्यासाठी. बरोबर आहे ना Bhaskar? Okay, good morning everybody.
Morning. Good morning.
Good morning Dalvi Saheb.
Good morning Mirajkar.
Good morning Bhaskar. <laughs> चला, आज रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आम्ही आज गोधडोबा भोसे इथे असलेला जो डोंगर आहे तिकडे ट्रेकिंगला चाललेला आहे. सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता तिकडे निघतोय. चला, नाश्ता चालू आहे आमचा. हम्म भास्करराव,
या पोहे खायला.
दळवी साहेब, आज दळवी साहेब आहेत सोबत.
नवीन मेंबर जॉईनिंग.
<laughs> नवीन मेंबर जॉईनिंग. चला, नाश्ता करून आम्ही निघतो पुढे. गोधडोबा डोंगर हा दंडोबा डोंगर भागाच्या पश्चिम दिशेस पसरलेला आहे. मिरज पंढरपूर रोडवरून मिरजेकडून पंढरपूरच्या दिशेने प्रवास करताना नायरा पेट्रोल पंपाच्या बाजूने एक रस्ता आतील बाजूस जातो. त्या रस्त्यावरून जात असताना गुरुकुल अकॅडमीपासून तो रस्ता पुढे गोधडोबा डोंगर रांगांच्या पायथ्याशी जातो. सुरक्षित अशी जागा पाहून आम्ही गाड्या पार्क केल्या आणि ट्रेकिंग सुरू केले. हॅलो,
हाय hi, good morning.
दळवी साहेब, Bhaskar Saheb, good morning good morning. चला, आज आम्ही भोसे येथील भोसे येथे असलेला जो गोधडोबा डोंगर आहे त्याचं ट्रेकिंग करण्यासाठी आलेलो आहे. आणि तो जो डोंगर आहे तो हा जो समोरचा दिसतोय हा दंडोबा डोंगर त्याच्याबरोबर विरुद्ध बाजूला आहे. सकाळचे सहा वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत आणि आम्ही आत्ता आमचं जे काही ट्रेकिंग आहे ते सुरू केलेलं आहे. चला निघूया.
Okay
yes, चलो.
बोरे खायला भेटतील भरपूर.
<laughs> वर काय मिळतील काय? <laughs> चला, ट्रेकिंग सुरू झालेलं आहे आणि <clears throat> तो जो डोंगर आहे तो गोधडोबाचा डोंगर आहे आणि ही जी मोठी रांग दिसते पाठीमागं ही दंडोबाची रांग आहे. तर असे हे तीन डोंगर आहेत. दंडोबा हा आहे, गोधडोबा आणि म मणिराजुरी गाव आहे तिकडं आहे तो आहे तो शेकोबा. असे हे तीन डोंगर, असे त्यांचे तीन वेगवेगळे नावं आहेत.
फुलं बघा किती मस्त आले.
बघा, सूर्योदय झालेला आहे आणि सूर्याचं एक चांगलं रूप इथं पाहायला मिळालेलं आहे. दळवी साहेब खुश आहेत. <laughs> वृक्षारोपण इथं करण्यात आलेलं आहे आणि बऱ्यापैकी झाडं अशी लावण्यात आलेली आहेत.
हम्म.
वृक्ष लागवड केलेल्यामध्ये किती छान बघा हे झाड आलेलं आहे.
कसल्या वाळवंटात, वनव्यात.
अगदी असल्या आजूबाजूला जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, पण हे झाड बघा, जर अशा पद्धतीचे जर समजा झाडं लावली गेली तर किती छान सौंदर्य वाढेल ह्या डोंगराचं.
आणि डोंगरी सुंदर.
ओके, साधारण दोन किलोमीटरचं ट्रेकिंग झालेलं आहे. दळवी साहेब सोबत आहेत. कसं वाटतंय? छान ना? चला, मस्तपैकी स्वच्छ हवा, स्वच्छ वातावरण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम शांत, दुनियादारीपासून दूर, दगदगीच्या जीवनापासून एक रविवार आपल्यासाठी. बरोबर आहे ना भास्करराव? काय करायला प्रयोग?
व्हिडिओ करता म्हणून मी खांद्यावर बसायचा प्रयत्न करतो.
<laughs> हा, शिस्तात बसा. <laughs> हा, पाणी मोठी तर जाशील गडगडीत. <laughs>
थोडे ट्रेकिंग करून झाल्यानंतर आम्ही विश्रांती घेतली. कोवळ्या उन्हामध्ये गोधडोबा डोंगर सोनेरी रंगामध्ये उजळून निघालेलं पाहून फोटो काढण्याचा आमचा मोह आम्हाला आवरला नाही, म्हणून आम्ही फोटोशूट केले. फोटोशूट करत असताना मोबाईलमधील पॅनोरमा पद्धतीने फोटो कसे काढायचे हाही प्रयोग आम्ही केला. यामध्ये एकाच फ्रेममध्ये एक व्यक्ती दोनदा कशा पद्धतीने घ्यायची हाही तिथं प्रयोग केला गेला. खूप छान आणि सुंदर असे फोटो आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.